दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर मित्रांनो, कशी दिसते मी आणि मी आज चालली आहे, तुम्हाला माहिती आहे आपली आगरी कोल्यांची परंपराचा कार्यक्रम आहे वाशीला आणि खूप मोठा कार्यक्रम असतो आणि हाऊसफुल पण असतो. तर तर रिहर्सलचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच, पण आज मेन दिवस आहे, मेन कार्यक्रम आहे, तर मी चालली आहे. त्या अगोदर मी मेकअप जे लुक केलेले आहे आणि छान छान ज्वेलरी मी घातलेली आहे, ती घातलेली आहे विधी मेकवर आणि त्या ताईने तुम्हाला भेटवते. ह्या बघा, <laughs> नेहमी माझ्या व्हिडिओत तुम्ही त्यांना बघितलं असेल, आज हेल्प करताय त्या मला. तर त्यांनी त्यांनीच माझा मेकअप केलेला आहे, सगळं केलेलं आहे. आणि इकडे मिस्टर पण बसलेत, सकाळपासून माझ्या मागे धावतायत खूप. आता आम्ही इथून रेडी होऊन जाणार आहोत, अनुराधाला घेऊन मी जाणार आहे वाशीला. तर तुम्हाला सगळा पुढचा मी ब्लॉग दाखवते, प्लीज ब्लॉग पूर्ण बघा आणि लाईक आणि कमेंट्स नक्की करा. तर चला आपण आता निघूया अनुराधाकडे, तिथून नंतर आपण वाशीला जायचं आहे. तर आता आम्ही फायनली पोचले मी इथे वाशीला आणि अनु पण आहे. आता अनु तयारी करेल आतमध्ये जाऊन साडी घालायची आहे तिला. तर चला मी दाखवायचा प्रयत्न करते. आज काय माहिती नाही गडबडीत कसा ब्लॉग होईल. भाऊ पण आहे सोबत. आतमध्ये आलं एकदम सुंदर अशी रांगोळी तुम्हाला मी दाखवते. इकडे बघा किती सुंदर अशी सन्मान श्री कर्तृत्वाचा, वाव, खरंच खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. चला मी जाते आता आतमध्ये.
पाटील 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 का बर्थडेची पार्टी
तुम्ही विश तरी केलं का मला त्या दिवशी?
मी स्टेटस ठेवलेला ना.
हो का? सनी दादा आहे.
नाही कुठे झालं आम्ही सर्व सर्वजण
असेच आज सगळ्यांमध्ये कॅमेराच फिरवायला लागतील. ही कुठे आहे?
तयारी करते,
बघती वरती आहे इथं.
तुमची झाली लवकर.
ती बघ तेजू. अशाच प्रकारे तेजू आलेली आहे.
मी तुला नाव मी नाव नाव ठेवलं सर. पार्टनर कुठे आहेत? पार्टनर
हा, तो नेहमीच करतो, तो नेहमीच करतो. खरंच मला आता असं वाटतंय का
नाही, एकच मत आहे माझं, सगळ्या मुलींना फील नाही, because मुली ऑलरेडी सुंदर आहेत, देवाने त्यांना सुंदर बनवलंय, पुरुषांना थोडं कमी बनवलं, फक्त मी प्रयत्न करतो, that's it.
एक प्रश्न विचारते मी.
अच्छा ठीक आहे, मी करत होती का बॅक करत होती.
एक तुला प्रश्न विचारते मी, तर जेव्हा तू हे सगळं पोषण करतो तेव्हा तुला कसं म्हणजे मुलींसारखा गेटअप केल्याने काय फील होतं?
फील म्हणजे आता गेले अठरा वर्ष करतोय, सो एकदा रेडी झालं की असं वाटतं की स्त्रीच आहे आणि तसं राहावं, तरच ते माझ्या कामाची पोस्टमध्ये तुम्हाला सगळ्यांपर्यंत पोहोचते. एन्जॉय करतो मी सगळंच.
आणि आम्ही त्याला बघून हा?
फर्स्ट वाला एक्सपिरियन्स.
फर्स्ट एक्सपिरियन्स या थिएटरमध्ये दोन हजार तीन साली पहिल्यांदा परफॉर्म केलं होतं, अं, या रावजी बसा भाऊजी आणि खेळता रंग होळीचा.
हा हा.
सो तो रंग एवढा एवढे वर्ष उधळले नाही मला माहित नव्हता, उधळत आहेत.
तर आज माझ्यासोबत लावणी करायला मला पण लावणी चांगली देते. खेळताना रंग बाई होळीचा होळीचा
तेजी पकड ना, मी पण जाते.
कोण फाटलाय माझा.
वाटला कोणाचा कोणा कोणाला सांगणार
बघू बघू. हे बघ, हे असं फाटलेलं घालतात आणि मग तिथे मासे लावतात, कळालं?
हो. अच्छा, बाईचं फाटलेलं नाही म्हणून बोलली
ए, फाटलाय ना ती माशाची जागा आहे, ती माशाची जागा केली ती ठेवायला.
आज जाण्यासाठी.
खरंच एक एक गोष्ट सांगते, अश्मिकला मी तेव्हा मी इन्स्टावर फक्त हाय केलेलं, पण तो मला तो एक दोन वर्षांनी भेटल्यानंतरही मला बोलतो, तू इन्स्टावर ना तू पण डान्सर होती, एवढं ओळखलं. त्याच्यानंतर मी खरंच <laughs> मी खूप मानते अश्मिकला.
येस, ओळखायलाच पाहिजे नो डाऊट. कलाकारांनी कलाकारासाठी बोललंच पाहिजे. आणि
सगळे गर्दी झाले इथे एकदम, आणि एवढ्या गर्दीमध्ये पण एक स्वतःचा मेकअप छान प्रकारे करतायत. खरं तर आपला मेकअप आपणच केला पाहिजे. आणि मी अं, एकदा आमच्या ब्लॉगमध्ये पण यांचा मेकअप दाखवलेला आणि तो जाणार सुद्धा नाही शेवटपर्यंत, आहे ना असा मेकअप.
हो, नाही जाणार. तीन तास आमचा मेकअप राहतो.
हा, मी यांचा मेकअपची पहिले पण तारीफ केली होती. पर्सनल स्वतः स्वतःचाच करतात आणि खूप छान प्रकारे करतात. इकडे सुद्धा आहे. कुठला क्रीम वापरतात आम्हाला पण सांगा, म्हणजे आम्ही पण वापरत जाऊ ना.
हो, नक्की.
हा बघा, म्हणजे स्वतःच स्वतः नाही, आम्हाला मुलींना पार्लरवाली पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, पण तुम्ही छान करतायत.
पण तुम्ही छान नटल्यात.
हा, कसं वाटतंय? टिपिकल कोळी. Thank you. आणि एक मिनिट, ह्यांना ओळखलं का? अगं अगं वंशी वंशी. हा, अगं अगं वंशी वंशी मध्ये आहे ना? बघितला सॅमीच्या ब्लॉग मध्ये किती नाचल्या ते तेव्हा. हा, तर आ- मस्त भेटून छान वाटलं तुम्हाला खरंच. मला घेणार होते तुम्ही सॉन्ग मध्ये, पण आगा ग वंशीच्या आई आहेत. नेक्स्ट पार्ट टू काढा लवकर, आहे ना? आगा ग वंशीचा आई जरा घ्या मग आम्हाला पण काहीतरी बहिणीचा रोल किंवा आईचा रोल किंवा आईचा रोल आई करेल, आहे ना?
आईचा मी माझ्या आईचं करेन.
बहीण बहिणीचा रोल करू आम्ही. तर नेक्स्ट पार्ट टू लवकर बनवा, आहे ना?
हो हो, बनवूया.
तर छान वाटलं भेटून. आणि आणि आपल्या लीड डान्सर पण खूप सुंदर दिसत आहेत सगळे, एकदम मस्त छान, एकदम सुंदर सुंदर दिसतात.
नाही, यांचं प्रॉपर कोली लुक आहे, म्हणून तो हा लुक मला आवडलाय. एकदम सिम्पल ना भारी. कोली पहिलं कोली तर अशाच होत्या.
ऍक्च्युली अर्नाळा आणि त्या साईडच्या कोळींचे हे साड्या पण त्यांच्याच आहेत त्या. आणि हा लुक आहे. आणि आता आपला सगळे आपण अं, जेव्हापासून पार्लर मध्ये जायला लागले आहे की नाही दादा, पार्लर मध्ये जायला लागल्यापासून अशा झाल्या कोळी, नाही तर पहिल्याच्या कोळी अशाच होत्या.
अशाच होत्या, अशाच.
तर या छोट्या छोट्या मुली बघा किती छान तयारी करतात. इकडे बघा का, बघा किती मस्त तयारी करले मोठ्यांपेक्षा. हा, आपल्या दोघींचा हायच ब्लॉगिंग ब्लॉगिंग. तर इकडे बघा, या पण बघा किती मस्त तयारी केलेली आहे. काय हाऊस ना तुम्हाला मेकअप करायची, एवढीशी मुलगी पाला एवढा मोठा. हा तुम्ही नाही बोले पण छान दिसतोय. ए पण छान दिसतोय, तुम्ही सर्व छान दिसतोय तो. काय करा, किती क्यूट दिसतोय.
छान दिसतंय.
आणि दोघींच्या साड्या पण सेम आहेत.
हो, दोघी शिकतात पण सेम स्कूलला.
सगळं सेम आहे, सगळं सगळं सेम आहे. आणि मैत्रिणी आहेत त्या दोघी जणी.
एका एका क्लासमध्ये. आता ही थोडीशी मोठी वाली आली पण ती
ही सगळी ना ही बारकी बारकी असं वाटतं कोंबडीची पिल्ल आहेत. चिव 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 चालू आहे यांचा.
आणि कोंबडी कुठे? ही कोंबडी मोठी तिकडे.
ही कोंबडी ती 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 हे अनका ताई इकडे बघ.
मला असं वाटतं.
अनका ताई तर मस्त पिवळी झाले, हळदी पिवळी.
बिचारीचा पाय पायाला लागले काल कालच.
आणि पायाला काय झाले का? अरे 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 अरे.
पाहिलंस तू?
तर हे बॅकस्टेज सगळेजण आहेत, अजून चालू नाही झालंय. तर आपली देवी आणि सगळे इथे उभे आहेत मस्तपैकी छान. अजून हा पडदा जेव्हा खोलेल तेव्हा सगळी पब्लिक दिसेल. विदाऊट पब्लिकनी इथे मस्त कोळणीचा फोटो लावलाय आणि वरती पण जाळी लावले तेव्हा मस्तपैकी. पूजा करायची आणि नितेशदा सगळ्यांना नारळाला हात लावायला सांगतोय, कारण कार्यक्रम एकदम मस्तपैकी झाला पाहिजे. आई माऊली, आई माऊली, कार्यक्रम एकदम मस्त होईल है ना आई? चला आता छान दिसतंय का तुम्ही लाईटीमध्ये. तर पायल आले इथे. पायलचा मेकअप बघायचा होता ब्लॉग मध्ये, पण पायलचा मेकअप, तर हा पायलचा मेकअप आहे कोळी आणि हा माझा मेकअप आहे. माझा जुना आहे आणि पायलचा नवीन आहे, आहे की नाही? आताचा मेकअप केला तर कोळी लोक असे असतात, पण पहिल्याच्या अर्नाळ्याचे आणि वेसावाचे कोळी लोक आमच्यासारखे आहेत. मग आज आम्ही दोघी सेम आहोत. कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदरच माऊलीचा उदय. चला आता सुरू होईल कार्यक्रम. सगळेजण रेडी झालेले आहेत. अरे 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 पाया पडताय, एवढ्या एवढ्या मुली बघ पाया पडतायत.
डीजे बंद करू दे, पालख्या बंद करू दे, आपण का मुके आहो, आपण गाणं बोलत जाऊ. आये आये आता सगळ्यांनी.
आणि या पायलच्या बहिणी पायला बघतायत, दोघी पण बघतायत, बरोबर करतात की नाही. सगळ्या पोरी गेल्या बारक्या बारक्या.
हो, कला दाखवता. आपला सण आहे नारळी पौर्णिमेचा. बघा लोक कशी जल्लोष करतात. चला आपण पण जल्लोष करूया.
आणि एकविरेचा उदा उदा दादा धन्यवाद. आणि दादांच्या आणि माझी भेट असेच बघा आता ब्लॉग आहे आपला. हे काय दिलंय माहितीये का तुम्हाला? अं, दादा सांगतील तुम्ही काय दिलंय सांगा आपल्या जरा पब्लिकला. हे नाही, हे नाही, हे तर कळलंच आहे पब्लिकला, म्हणजे तुम्ही पाकिटाचं दिलं ते सांगा काय होतं.
हे एकविराईचं अंग पुसलेलं जे सकाळी अभिषेकाला जो कापूस असतो ना, कापसाने आईचं अंग पुसलं जातं, ते कापूस दिला आहे.
तो कापूस आहे दादाकडे आणि तो दादा सगळ्यांना देतात आणि तो खरंच चांगला असतो. मला पण दिला मगाशी त्यांनी आणि खरंच छान मूर्ती आहे, मला आवडली आणि हस- हसमुख आहे एकदम. Thank you.
Jai.
ब्रेक झाल्यामुळे सगळेजण बसलेले आहेत.
भूक लागली.
आणि आता पायलचा गोंधळ आहे ना ग, गोंधळसाठी पायने केस सोडलेत, पण तरी पण छान दिसते ते. पण ती काही दिसो छान दिसते, छान दिसते. मग ते गोंधळला तू अंगात घेणार आहेस का? हो हा, अच्छा, बघतो का मी तुम्ही. आणि इकडे नवीन जोडपं आलेलं आहे, अंगात येणार आहे. गोंधळ आहे, गोंधळ आहे का? जोगवा जोगवा जोगवा. अगं मी बोली काय बोलले ते, ही पायल पाटील, ही म्हणजे पायल पाटील ओळखत आहे का? नाही. हा, मग ते नक्की विचार काय होता तुमचा, विचार काय होता नक्की? <laughs> नाही पण जोडी खूप छान आहे, हाय की नाही पायल? आणि खूप भारी आहे. पहिले मी तिला काल काय बोली, लव्ह मॅरेज आहे का? ती बोलते नाही. हे पण खरं सांगा, लव्ह मॅरेज आहे का? वाटत नाही पण असं. कुछ तो गडबड आहे ना पायल पाटील, कुछ तो गडबड आहे. काम म्हणजे काम करता करता काम झालं, काम करता करता काम झालं. Bye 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 bye. तर अशीच मस्ती चालू आहे. आणि आता आम्ही पायलचा लाईव्ह बघा झाला, छान नाचले.
Thank you.
ए दिवे दाखवा, दिवे दिवे दाखवा ना. मस्त मस्त झाला डान्स.
Thank God या दिवेने साथ दिली. आता ऑल लुक गेलं.
त्या दिव्यांसारख्या तुम्ही पण. नाही नाही छान झाला. आता इथे जोगवा बघायचं आहे.
नदीच्या पल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. हे ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलू फुलून रंगून डोंगर येथून उघड देवी दार. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलू फुलून रंगून डोंगर येथून उघड देवी दार.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या नृत्यासाठी. इथे दहा मिनिटाचा इंटरव्हल घेतोय, मध्यंतर घेतोय. विनंती करतोय सगळ्यांना, सगळ्या रसिक
छान केला का बघितलं आम्ही आणि पूर्ण रेकॉर्ड पण छान झालाय. तर अं, ताईंची लापशीची फेमस सगळीकडे झाले आहेत. काय खाल्लं तुम्ही? तर आज पुन्हा ताईने आणलं. काय आणलंय? लापशीच आणलेली आणि पुन्हा आम्ही लापशीवरती आज ताव मारणार आहोत.
मुंबईतलं हे विष्णुदास भावे थिएटरच असेल की ते बॅक टू बॅक कोळी शो लागले तरी हाऊसफुल होतात. त्याचं जिवंत उदाहरण आहे.
गेला सहा दिवसात. तर खूप आभार तुमचे आणि राकेश नाईक यांचे अजून आभार, कारण की खूप मेहनत केली. सकाळी पण शो यांचा इथंच होता, आता पण इथेच आहे आणि कंटिन्यू सकाळपासून इथंच आहे. तर मनापासून आभार.
Thank you, thank you. आज जो कोरस डिपार्टमेंट थांबला तो संजयसाठी जरा जोरदार टाळ्या.
किट्टू इकडे बघ. समोर समोर बघा.
समोर समोर बघा ना.
पंकज, हे काय आहे? लग्नाच्या अगोदर दोन, लग्नाच्या अगोदर दोन रेडीमेड रेडीमेड आणलेत. आता लग्नाची वरात आहे आणि हे दोन जण भेटलेत. नवरा गेला पळून. ए चल, ही नव- नवऱ्याच्या एवढ्या करवल्यात बघतील एका फटक्यात उचलून घ्या का. तर आता खरं यांच्या वरातीत मला जायला भेटलं नाही पंकज त्यांच्या, म्हणून आता ही वरात आम्ही एन्जॉय करणार आहोत.
येतील काय ते नंतर? हो, आता ही ही वरात एन्जॉय करा. काय?
आल्यावर आयराची पाकिट देवाला विसरू नका.
ऊ, संपलेला आहे कार्यक्रम, परत कधी भेटू आता. संपलाय फायनली.
अरे ससन, अरे भरजी आले का? भरजी आले?
आता लगेच
गोट्या भरजी आले का? अरे चिंपट ठेवून आला का अंतरपाठ ठेवून राहिलाय?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं देवरं
शुभम
गिरिजात्मकं सुवरदं मंगलम शुभमंगल
सावधान,
शुभमंगल
शुभमंगल जगत ती दर्याचा रेती मिठानी मौर, ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतई समिंदर, जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर. पोर कोल्यांची लाटांशी घेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी, डोलतान मचव पाण्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर, डोलतान मचव पाण्यावर, कोल्या.
सविंदर देवाची कृपा मावर, कोल्याला पुसतोय सविंदर.
कार्यक्रम होता. ऐंशी कलाकार आणि तुम्ही हजार, एक हजार ऐंशी माणसांनी हा कार्यक्रम यशस्वी केला आहे. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, एकविरा माते की, सदानंदाचा. एक नाव अ, घेणं राहून गेलेलं आपल्या समाजाच्या धवलारीन बाय अवनीताई कधीपासून इथे आलेली आहे. त्या अवनीताईसाठी जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. अवनीताई जरा समोर यायचं आहे. अवनीताई समोर ये. आता नाव घेईन, आता नाव घेईन, पण सगळ्या कार्यक्रमाच्या फ्लोमध्ये तुझं नाव राहून गेलं. अवनीसाठी जरा जोरदार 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 टाळ्या झाला पाहिजे. आणि आज या कार्यक्रमातून जे कॅमेरा डिपार्टमेंट होतं त्यांचंही नाव माझ्याकडून राहून गेलेलं आहे. दर्शनसाठी जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. दर्शन.
तर मित्रांनो, आता दोन वाजले, कार्यक्रम संपला आणि आपली आयुर्वेदची गँग आहे सगळी, तर ती मला भेटली आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आणि ब्लॉग मी इथं संपवते. तेव्हा तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. Okay, bye.